आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठीचा प्रचार काल सायंकाळी म्हणजेच रविवारी 5 वाजता संपला. महाराष्ट्रातल्या 11 जागांसाठी मंगळवारी म्हणजे 7 मेच्या दिवशी मतदान होत आहे. उद्धव ठाकरेंच्या सभांचा धडाका काल रविवारी सायंकाळपर्यंत दिसून आला. अशातच नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंना एक मोठा धक्का बसला. रविवारी मध्यरात्री 2:30च्या सुमारास ठाकरेंचे विश्वासू नेते शिवसेनेत दाखल झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत या नेत्यानं पक्षप्रवेश केला. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं नाशिकमधील टेन्शन वाढल्याची चर्चा आहे. नाशिकमधील ठाकरे गटाचे निष्ठावान कार्यकर्ते विजय करंजकर यांनी उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र केलाय आणि पहाटे 2:30-3च्या सुमारास Mumbai तल्या बाळासाहेब भवन या ठिकाणी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत त्यांनी जाहीर प्रवेश केला. यावेळी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांचीही उपस्थिती होती. विजय करंजकर यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर उद्धव ठाकरेंवर त्यांनी जोरदार टीका देखील केली आहे. विजय करंजकर यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश होताच त्यांची जिल्हा प्रमुख पदावर वर्णी करण्यात आलेली आहे, तर अजय बोरस्तेंना उपनेतेपदी बढती देण्यात आलेली आहे. मी माझ्या पदाचा राजीनामा देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. नाशिकमधून लोकसभेची निवडणूक लढण्यास मी इच्छुक होतो. मला आश्वासन देऊन ते टाळलं गेलं. ज्या माणसाचं नाव चर्चेत नाही अशा माणसाला उमेदवारी देण्यात आली. आता गद्दार कोण आहे ते मी दाखवून देईल. ठाकरे गटाच्या शिवसेनेत तत्व आणि सत्व दिसत नाही. ज्यांनी माझा घात केला आहे त्यांना येणाऱ्या काळात कळेल. हे लोक एकनाथ शिंदेंना गद्दार बोलतात, परंतु खऱ्या अर्थानं गद्दार पडद्याआड लपलेले आहेत. त्यांचा चेहरा पडदा फाडून मी समोर आणणार असल्याची टीका विजय करंजकर यांनी शिंदे गटात प्रवेश करताच ठाकरे गटावर केलेली आहे. तर ऐन निवडणुकीच्या काळात नाशिकमध्ये ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. संजय परमार, nashik news, Nashik.